बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही बा.
पाण्याची काय सोय?
पाण्याची लय गैरसोय आहे.
पाणी नाही बा, बेकार झालं पाणी.
टँकर येतो का नाही वेळेवर?
नाही, टँकर येतो बरं, आम्हाला पाणी इथं देत नाही.
टँकर नाही आमच्या.
आम्हाला काय जुनी टाकी ना.
सारा
टाकीत पाणी आहे का मग?
हा.
टाकीत पाणी चांगलं आहे का?
नाही ना, चांगलं नाही राहिलं फार घाण.
तेच पाणी तर खराब झाला, या पाऊस झाला ना त्याच्यामुळे पाणी.
नंतर चांगला राहत.
खराब पाणी झालं.
हा.
इथं टँकर चालू केला पाहिजे.
हा, इथे टँकर.
म्हणजे पाणी तुम्हाला दिलं पाहिजे.
हा, पाणी द्या पाहिजे बा आम्हाला.
हे जांभूळशी गाव ना?
हा.
हा.
किती लोकसंख्या आहे? वस्ती किती, घरं किती आहेत?
काय एवढं आहे बरोबर, अजून 30-35 होत होतं.
30-35 घर
नाही रे, वाढावा असतील.
नाही, वर तर वाढेल पाणी देतोय.
जास्त असत.
इथं गावातच 30-35 घर असेल का साहजिक असेल.
गावात सांगा बा आम्हाला, दे रे दादा पाणी.
आता लोकसभेची निवडणूक झाली, एक नंबरला मतदान केलं का दोन नंबरला?
केला असेल आता तो निवडून येतो ते सांगतो आता येतो.
पण एक नंबर का दोन नंबर?
ते जशी तिच्या मनावर कोणा.
हा, कोणाला निवडून दिलं ते मी विचारत नाही.
नाही.
एक नंबरला का दोन नंबरला?
ते जशी तिच्या मना सांगते नाही ना.
तुमचं काय केलं, एक नंबरला का दोन नंबरला?
माझा एक नंबर आहे.
एक नंबर म्हणजे कोण होतं एक नंबरला?
काय माहित आहे.
अच्छा, माहीत पण नव्हतं. आजी कुठे गेली? ते बाळा, आजी, काय इकडे समस्या काय काय आहेत?
आमच्या काय समस्या काय माहिती.
अडचणी काहीच नाही. प्यायला पाणी नाही.
पाण्याची बोर आहे दिस.
वेळेवर पाणी येतं का?
ए दादा, फोटो नको मग काढून येई बसली.
अहो, वेळेवर पाणी येतं का आजी?
कुठून?
शासनाचा टँकर वेळेवर येतो का? तुम्हाला पाणी मिळतं का?
आमच्या इथं थांबतच नाही टँकर.
का थांबत नाही?
नाही, आम्हाला आमच्या टाकीचं पाणी असतंय ना, मग आम्हाला देत नाही तो कधी.
कुठे टाकी? खालच्या बाजूला ते पाणी पुरतं का?
हा, इथं खाली ती. ते पुरत आहे, पण त्या पार घाण झाल्या पैकी लोक आजारी पडले.
तुम्ही ग्रामसेवकाला सांगायचं ना टँकर चालू कर.
सांगितलंय ना.
कोण आहे ग्रामसेवक?
ते कोण बाई आहे काय ना.
सरपंच कोण आहे?
सरपंच कोपऱ्याला आहे.
काय नाव आहे त्याचं?
ती काय गे तिचं नाव आहे?
अच्छा, महिलाच आहे का?
हा.
पाणी वेळेवर आलं पाहिजे.
हा, पाणी नाही बाई.
आपण पाहतोय जांभूळशी या ठिकाणी आहे. मध्यंतरी पाऊस पडल्यामुळे जी पाण्याची शिवकालीन टाकी आहे त्या टाकीमध्ये पावसाचं पाणीमुळे पाणी पूर्णपणे हिरवं झालेलं आहे.
हा, ती घाण झाली. पाणी मध्ये काळा झाला.
वास्तविक या ठिकाणचे ग्रामसेवक, तलाठी, सर्कल किंवा सरपंच यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. लोकांना प्रशासनाच्या माध्यमातून वेळेत सहकार्य झालं तर लोकांच्या गैरसोयी दूर होतील, परंतु प्रशासनाचा कारभार कशा पद्धतीने असतो हे आपण पाहिलेलं आहे. योग्य वेळी प्रशासन आता तरी जागं होईल आणि या लोकांची गैरसोय दूर करेल अशीच अपेक्षा. मावशी, मतदान केलं का?
एक नंबर का दोन नंबर?
2 नंबर.
2 नंबर. कोल्हे साहेब जिंदाबाद.
काय माहिती बा कोण.
कोण माहित नाही.
पाणी खराब झालं, दुसरं नाही काय.
पाणी टाकीमध्ये पाणी असतं ना?
हो.
मग
तेच जरा खराब झालं.
तुम्ही सरपंचांना, ग्रामसेवकाला सांगायचं ना.
हे आता आहे पाऊस पडला ना त्याच्यामुळे जरा.
पाऊस पडून किती झाले?
काय आठवडा झाला.
मग सांगितलं नाही का पाणी खराब झालं म्हणून?
नेलं काल फोटो काढून.
कोण नेलं काढून?
ते आपले ते शिपाई ना.
शिपायाने. ग्रामसेवक येतो का नाही इकडं?
येतोय मिटिंगला कोपऱ्याला.
अच्छा, कोपऱ्याला.
इथं नाही.
आता कोपऱ्याला जायचं म्हणजे किती लांबून जावं लागतं?
असं पुताची वाडीवर.
हो हो, खूप लांब आहे.
म्हणजे इथं आलो.
आता लोकसभेची निवडणूक झाली, मतदान एक नंबरला का दोन नंबरला?
काय बा ते आपल्यासारखं आड्याला मागं काय.
तुम्ही काय एक नंबरला केलं का दोन नंबरला?
ते काय एक नंबरला दिला का दोन नंबरला ते आपल्याला काय समजत
पण काय आढळराव का कोल्हे?
नाही, ते नाही सांगता येत बा.
त्यांनी एक नंबर दाबला.
हा.
तुम्ही?
आणि एकच नंबर असलं.
अच्छा, एकच नंबर दाबला असेल. मावशी नमस्कार. ठीक आहे, चला.
बाबा मग मी नावच नाही सांगत.
काय नाव, नाव काय? बरं, मला एक सांगा, इथे पाणी येतं का?
पाणी 8 दिवसाशिवाय पाणी देत नाही आम्हाला.
8 दिवसाशिवाय?
हा.
याच्या आधी पाणी कधी आलतं?
मग आता येत आहे पण 8 दिवसांनाच येत आहे.
मग आता हे जे बॅरल भरले रिकामे आहेत, हे बॅरलमध्ये पाणी आहे का?
पाणी आहे पण ह्या वर लावा येत आहे ना त्या साचलं होता.
आता वाडी कुठली ही?
गुडघेवाडी.
गुडघेवाडी.
हा.
किती लोकसंख्या आहे?
मनात सांगता यायची नाही बाबा मग.
तुम्ही काय करता?
काय नाही, आपला आई असाच.
गुरं सांभाळता?
हा.
काय तुमचं नाव?
मना नाव मी नाही.
नाव नाही माहिती. हे पिशवीत काय आणलंय?
हेच येत.
हा, हिरडे गोळा करता.
हेच येत.
बरं, आपण पाहतोय या कोपरे मांडवे परिसरामध्ये ही काय कुठली वाडी आजी?
गुडघेवाडी.
गुडघेवाडी. या गुडघेवाडी परिसरामध्ये शासनाचा टँकर येतोय, परंतु तो वेळेवर येत नसल्यामुळे लोकांची कुचंबणा होत आहे. सचिन सूर्यवंशी, आपण जुन्नरचे गट विकास अधिकारी आहात. आपण आपली यंत्रणा अलर्ट करा आणि इकडे पाणी वेळेवर काय येत नाही याची अपडेट घ्या आणि वेळेवर येत नसेल तर टँकर वेळेवर सुरू करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, गुडघेवाडी.